नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
गुरुजी, मनात खूप चलबिचल सुरू आहे, अस्वस्थ वाटतंय. एखादा असा जप सांगा की मन शांत होईल.
तुम्ही काही काळजी करू नका. मी एक तुम्हाला मंत्र सांगतो, त्याचा 108 वेळा जप करा. अजिबात न थांबता आणि कोणताही अडथळा येऊ न देता तुम्ही तो जप केला तर तुम्हाला शांत वाटेल.
ठीक आहे, इथे बसूनच जप करते. सांगा तुम्ही.
नाही, तुम्ही जर का घरी जाऊन जप केला तर आज तर बरं होईल.
का?
आज VIP booking आहे, त्यामुळे बाकीच्या कोणालाही इथे थांबता येणार नाही.
VIP म्हणजे?
हे मोठमोठे श्रीमंत लोक दर्शनासाठी जेव्हा येतात तेव्हा असंच बुकिंग करतात, म्हणजे त्यामुळे त्यांना रांगेत उभं राहायला लागत नाही आणि इथे मंदिरात शांतता मिळते.
पण हे तर देवाचं दार आहे, सगळ्यांसाठी उघडं असलं पाहिजे ना? यात भेदभाव कसं काय?
हो, बरोबर आहे तुमचं, पण मला पटून काय फायदा ना? मला वरून तशी सूचना आली.
या श्रीमंत लोकांना कोणीतरी तर सांगायला हवं ना गुरुजी, की किमान या पावनस्थळी तरी असं असं वागू नये, असा भेदभाव करू नये. असो, येते मी, प्रदक्षिणा घालून आलेच.
गुरुजी, तुम्हाला सांगितलं होतं ना मी माझं VIP booking आहे आज. मग या बाई इथे काय करतायत? जायला सांगा.
अगं मंदिर आहे हे, इथे VIP, श्रीमंत, गरीब असा भेदभाव नसतो, सगळ्यांना समान स्थान आहे इथे.
मिसेस दळवी, तुमचं लेक्चर नाही ऐकायचंय मला. असं काय आहे ना, या मंदिराला आम्ही वाटेल तेवढं डोनेशन देतो. तेव्हा जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही इथे VIP booking करू शकतो.
पैसे देऊन देव नाही विकत घेता येत सुपर्णा. इथे भेदभाव नसतो. देव जेवढा तुझा तेवढाच माझा.
हे बघा, मला तुमच्याशी फालतू बडबड करायला वेळ नाहीये. माझी आत्ता इथे एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, सो प्लीज इथून चालत्या व्हा.
अगं कुठे उभी आहेस त्याचं तरी भान ठेव. इतका गर्व बरा नाही.
Oh please shut your mouth. तुम्ही आता बऱ्या बोलानं निघताय, सिक्युरिटी बोलून तुम्हाला हकलून काढू इथून.
तुला वाटतं तुझ्या धमक्यांना मी घाबरणार आहे? हा, नाही, खरं तर निघणार होते, पण तुझ्या या अरेरावी वागण्यामुळे आता मात्र मीही बघते मला माझ्या देवाच्या दारातनं कोण बाहेर काढतं.
हो काका, बघून चला की.
सर, महिन्याभरापूर्वी आपलं बोलणं झालं होतं तेव्हा तुम्हाला मी NET सुद्धा दिलं होतं. तुम्ही ते वाचलेलं दिसत नाही. NET, notice of employee termination. Sir, आता तुमच्या सर्व्हिसचे फक्त 2 महिने शिल्लक आहेत. पण आपल्या कंपनीचे आता बरेच नियम बदलले. आपण सगळ्या जुन्या आणि सिनियर एम्प्लॉईजला आता रोल ऑफ करतो.
कंपनी तुम्हाला 2 महिन्याचा नोटीस पिरियड देते, त्यामुळे तुम्हाला तुमची पुढील व्यवस्था करता येईल.
मी हात जोडतो सर.
माझ्या पुढे असे हात जोडण्यापेक्षा तुम्ही जर तुमच्या मुलांना आधीच कमवायला सांगितलं असतं ना, तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. एनिवेज, कंपनीचं डिसिजन चेंज होणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला दिलेल्या नोटीसप्रमाणे काम करा आणि सांगितल्याप्रमाणे रिटायरमेंट घ्या.
मी विश्वासच नाही ठेवणार, कारण तुम्हाला रिटायर व्हायला अवकाश आहे हे मला चांगलं माहिती आहे. आणि अहो, तुम्हीच मला सांगितलंय आपल्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत. भावनाचं लग्न व्हायचंय अजून, आपल्याला आपलं हक्काचं घर बांधायचंय. अहो खूप खर्च आहे आपल्याला. असं उद्या रिटायर होऊन कसं चालेल?
एनिवेज, कंपनीचं डिसिजन चेंज होणार नाही, त्यामुळे तुम्हाला दिलेल्या नोटीसप्रमाणे काम करा आणि सांगितल्याप्रमाणे रिटायरमेंट घ्या.
मी विश्वासच नाही ठेवणार, कारण तुम्हाला रिटायर व्हायला अवकाश आहे हे मला चांगलं माहिती आहे.
कंपनी तुम्हाला 2 महिन्याचा नोटीस पिरियड देते, त्यामुळे तुम्हाला तुमची पुढील व्यवस्था करता येईल.
आणि अहो, तुम्हीच मला सांगितलंय आपल्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत.
मी हात जोडतो सर.
माझ्या पुढे असे हात जोडण्यापेक्षा तुम्ही जर तुमच्या मुलांना आधीच कमवायला सांगितलं असतं ना, तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती.
भावनाचं लग्न व्हायचंय अजून, आपल्याला आपलं हक्काचं घर बांधायचंय.
मी मराठी, Zee Marathi.